नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका संपवून महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, सरकार बनलं, मंत्रिमंडळही पूर्ण भरलं असं म्हणता येतं, फक्त खातेवाटप बाकी आहे. आणि सरकारवर विश्वास व्यक्त करण्याचा प्रश्नच नव्हता, इतकं प्रचंड बहुमत होतं. अशा सरकारवर विधानसभेमध्ये एक प्रकारे विश्वास व्यक्त झाला किंवा अविश्वास प्रस्ताव आला नाही, त्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया संपलेली असून फक्त नवं सरकार आलं तरी खाते वाटप व्हायचं बाकी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जो काही घटनाक्रम महाराष्ट्रामध्ये राजकारणात होतोय त्यावरून ज्या चर्चा चालू आहेत त्यामध्ये कोणी कुठे दगड मारला आणि किती पक्षी मेले यावरचे आकडेवारी आणि गणितं मांडली जात आहेत. या राजकारणामध्ये एक महत्त्वाची घटना अशी झाली की विधान परिषदेला दीर्घकाळ जो सभापती नव्हता तो सभापती मिळाला. तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरे सरकार पराभूत झालं त्यावेळेला विधानसभेमध्ये सभापती नव्हता, विधानसभेचा अध्यक्ष नव्हता. ज्यावेळेला पाच वर्षापूर्वी महाविकास आघाडी निकालानंतर तयार झाली त्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभेचा सभापती ही तीन घटनात्मक पदं महत्त्वाची मानण्यात आली आणि त्यामुळे सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेनेला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यात आलं. राष्ट्रवादी दोन नंबरचा पक्ष, चोपन्न आमदार, दोन कमी, म्हणून त्यांना अजितदादांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. आणि काँग्रेस हा मला वाटते चव्वेचाळीस आमदारांचा पक्ष, तीन नंबरचा, म्हणून त्याला विधानसभेचं अध्यक्षपद देण्यात आलं. नाना पटोले विधानसभेचे अध्यक्ष झाले. पण नाना पटोलेंना विधानसभेचा अध्यक्ष होण्यापेक्षा, वैधानिक कार्यापेक्षा सत्ता पदामध्ये रस होता, म्हणून त्यांचा जीव फारसा रमला नाही. आणि एके दिवशी, मला वाटते वर्षभर झालं नसेल, त्यांनी तडकाफडकी आपल्या सभापती किंवा विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि मंत्रीपद मिळायची अपेक्षा बाळगत ते आजपर्यंत आहेत. त्यांना अध्यक्षपद सॉरी मंत्रीपद तर मिळालं नाही, पण काँग्रेसने त्यांच्या गळ्यात प्रदेश अध्यक्षपदाची माळ घातली. आणि तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, तर निवडणूक काय ते उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं तेव्हा अनेकांनी ही टीका टिप्पणी केली की नाना पटोले यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तिथून महाविकास आघाडीच्या अधोगतीला किंवा ऱ्हासाला सुरुवात झाली, कारण नंतर ती विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक घेताच आली नाही. आठवत असेल तुम्हाला तर तेव्हाचे राज्यपाल महाराष्ट्राचे भगतसिंग कोश्यारी हे वारंवार मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला पत्र लिहून सांगत होते की विधानसभेच्या अध्यक्ष अध्यक्षाचं पद रिकामं आहे, ते लवकरात लवकर निवडणूक घ्या आणि भरा. आणि त्याचं कारण सरळ होतं की महाविकास आघाडीच्या आमदारांमध्ये जी धुसफूस होती ती धुसफूस तशीच राहिली तर विधानसभा अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षातर्फे उभा केलेला उमेदवार जिंकून उद्धव ठाकरे सरकारवर एक प्रकारे अविश्वास व्यक्त केला जाईल. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक अजिबात घेत नव्हती. त्या काळात तुम्हाला आठवत असेल की विरोधी नेता असलेले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा पुन्हा सांगत होते आणि पुन्हा पुन्हा उद्धव ठाकरे त्यांना धमकावत होते, अरे सरकार पडायची हिंमत असेल आत्ता पडा, उद्या पडा, आजच पडा, आत्ताच पडा, असं वारंवार उद्धव ठाकरे धमक्या देत होते. आणि त्या प्रत्येक वेळेला विरोधी नेता असलेले देवेंद्र फडणवीस तितक्याच ठामपणे सांगत होते की तुमचं सरकार आम्ही म्हणजे भाजपवाले पाडणार नाही, तुमचं सर-, सरकार हे महाविकास आघाडीतल्या अंतर्विरोधाचं बोजा असह्य होऊनच पडणार आहे, आम्ही ते पाडायचा प्रयत्न करणार नाही, तुम्ही टिकवायचा प्रयत्न करा, कारण टिकवायचा प्रयत्न करणं तुमच्या हाती आहे. पण त्याच सरकारचा जो राजकीय अंतर्विरोध आहे तो इतका अवजड आहे, त्या खाली चिरडून जाऊनच उद्धव ठाकरे सरकार, महाविकास आघाडी सरकार जमीनदोस्त होईल हे वारंवार सांगत होते. आणि त्याचं कारण सरळ होतं, शिवसेनेमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि अगदी काँग्रेस पक्षामध्ये अनेक आमदारांची धुसफूस चालू होती. या आमदारांना आपलंच सरकार असून सुद्धा आपापल्या मतदारसंघासाठी पुरेसा निधी मिळत नव्हता. प्रत्येक खात्याचा मंत्री आपल्या पक्षातल्या आमदारांना न्याय देण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच कारणासाठी आपल्या सोबतच्या मित्रपक्षांच्या आमदारांवर अन्याय करत होता.
महाविकास आघाडीत मंत्रिमंडळ झालं, सरकार बनलं, खातेवाटप पण झालं, पण याखेरीज विविध आमदारांना जी आमिष दाखवलेली असतात, कुठली ना कुठली छोटी मोठी सत्तापदं दिली जात असतात. राज्य सरकारचे जवळजवळ पन्नास साठ लहान मोठे वेगवेगळे उपक्रम आहेत, त्या उपक्रमाचं अध्यक्षपद दिलं जातं. अगदी सिद्धिविनायक असेल किंवा शिर्डी संस्थान असेल, अशा ठिकाणी सरकारचा प्रतिनिधी हा ट्रस्टचा, संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम करतो. किंवा वेगवेगळे एस टी महामंडळ असेल किंवा म्हाडा असेल, असे जे जवळजवळ पन्नास साठ लहान मोठे उपक्रम आहेत त्यामध्ये ज्यांना मंत्रीपद दिलं जात नाही त्यांची सोय अशा ठिकाणी लावली जाते, त्यांना अगदी मंत्रीपदाचा दर्जा दिला जातो. त्यामुळे मंत्र्याच्या थाटामध्ये असे लोक वागू शकतात. महिला आयोग असतो, वेगवेगळे आहेत, पण त्याचं सुद्धा वाटप उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन वर्ष होऊ शकत नव्हतं. आणि ते वाटप वेगवेगळे उपक्रम असतील किंवा अंडरटेकिंग असतील, कॉर्पोरेशन्स असतील, तिथे सुद्धा आमची वर्णी लागली नाही, मंत्री चेंज करतात, बाकीच्या आमदारांचं काय, सत्ताधारी पक्षातल्या बाकीच्या आमदारांचं काय, ही त्या आमदारांची तक्रार होती. एक तर मंत्रीपद न मिळणं आणि मंत्रीपद नाही तर निदान काहीतरी थोडंफार मिळावं, दगडापेक्षा वीट मऊ म्हटल्यासारखं, त्याला त्यापासून सुद्धा या बहुतांश आमदारांना महाविकास आघाडीने वंचित ठेवलं होतं आणि त्याचा जो राग होता त्यामुळे महाविकास आघाडी धुसफूस होती आणि ते आमदार आपल्या सरकारला धडा शिकवायला टपून बसलेले आहेत. या सुद्धा गोष्टीचा उच्चार विरोधी नेते देवेंद्र फडणवीस आपल्या विविध वक्तव्यातून करत होते आणि सांगत होते, तुमचेच नाराज आमदार महाविकास आघाडीचं सरकार पाडतील. शेवटी तेच खरं झालं. पहिल्यांदा एकनाथ शिंदे शिवसेनेच्या छप्पन मधले चाळीस बेचाळीस आमदार घेऊन बाहेर पडले आणि उद्धव ठाकरे सरकार गडगडलं. एक वर्षानंतर अजितदादा सुद्धा राष्ट्रवादीतले चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे सतत सांगत होते की तुमचं सरकार तुमच्याच आंतरविरोधाच्या ओझ्यामुळे पडणार, कोसळणार, ते खरं झालं. आणि आता इतकं राजकारण बदललंय की विधानसभा निवडणुका झाल्या आणि भाजप हा प्रचंड मताधिक्याने बहुमतापासून अलीकडे असला तरी एकशे बत्तीस आमदार निवडून आणलेत आणि महायुतीचे तर दोनशे चौतीस आमदार. थोडी थोडकी संख्या नाहीये मित्रांनो. आणि हे सगळं बघितलं की खाते वाटप झालं नसलं तरी कुठल्याही उघड नाराजीशिवाय मंत्रिमंडळ झालं, मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि त्यानंतर भुजबळ थोडा आटापिटा करतायत.
पण मग ज्यांचं कौतुक करण्यामध्ये मीडियाला रस असतो अशा विरोधी पक्षाचा सुपडा साफ होऊन गेला. म्हणजे एकाही महाविकास आघाडीतल्या पक्षाला विरोधी नेतेपद मिळावं एवढेही आमदार निवडून आणता आलेले नाहीत. आणि त्यामुळे विधानसभेचं उपाध्यक्षपद असेल किंवा विरोधी नेतापद असेल हे सत्ताधारी महायुतीच्या मर्जीवर अवलंबून आहे. मुख्यमंत्री किंवा सभा विधानसभा अध्यक्ष ज्या पक्षावर मेहरबानी करतील त्याला विरोधी नेतेपद मिळू शकतं, कारण हक्क म्हणून मागण्या इतकी संख्याबळ ना शिवसेना उबाठाकडे आहे, ना काँग्रेसकडे आहे, ना राष्ट्रवादीकडे. आणि अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीस या सगळ्या विरोधी पक्षांना आणि आपल्या मित्र पक्षांना कसं कसं खेळवू शकतात हे समजू शकणारा एकमेव राजकारणी आज महाराष्ट्रात आहे आणि त्याचं नाव आहे शरद पवार. बहुमत नसताना अल्पमताचं सरकार यापूर्वी शरद पवारांनी चालवलेलं आहे आणि त्यानंतर फक्त देवेंद्र फडणवीस चालवू शकलेले आहेत. आणि त्यामुळे अल्पमतात असलं तरी सत्ता बळ हाताशी असलं तर मुख्यमंत्री काय काय करू शकतो, कोणकोणते खेळ करू शकतो आणि एका दगडामध्ये किती पक्षी मारू शकतो किंवा दगड नुसता हातात घेऊन सुद्धा परस्पर पक्षी मर मेले किंवा मारले जाऊ शकतात हे शरद पवारांना कळतं. आणि म्हणून आजचा जो विषय आहे माझा की निवडणुकीचे निकाल लागून महिना होत आल्यानंतर मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस हे हातात दगड घेतल्यासारखं दाखवतात, पण तो दगड मारत नाही किंवा तो दगड भिरकावत नाही, तरीही कुठे कुठे अचानक कसले कसले पक्षी मारले गेलेले दिसतात आणि अचंबित होऊन बघण्याची वेळ विश्लेषकांवर येते. निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याच्यावर दीर्घकाळ खल चालला. जवळजवळ दोन आठवडे मुख्यमंत्री या नावावर शिक्कामोर्तब होत नव्हतं. मग उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र काय ते एकनाथ शिंदे तयार होतील का, ते नाराज आहेत का, रुसून बसलेत का, हे सगळं चालू होतं. पण देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चतुर शिकारी दगड न मारता सुद्धा अनेक पक्षी मारू शकतो हे गेल्या महिन्याभरात दिसले. किंबहुना विरोधी नेता होता तेव्हा सुद्धा दगड न मारता किती पक्षी मारले जाऊ शकतात हे देवेंद्र फडणवीसांनी वारंवार दाखवलेलं आहे. आणि म्हणून मी ते आजच्या व्हिडिओचं शीर्षक दिलेलं आहे की देवेंद्र फडणवीसांनी हातात दगड सुद्धा घेतलेला नाही, पण किती पक्षी मेलेत, कसे मेलेत हे आपल्याला दिसतंय.
एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये शिवतारे वगैरे सारखे काही लोक नाराज आहेत. गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री मंत्रीपद मिळावं म्हणून आशा लावून बसलेले संजय शिरसाट किंवा भरत शेठ गोगावले यांना मंत्रीपद मिळाली तर अब्दुल सत्तार यांच्यासारखे नाराज बसलेले आहेत. शिवतारेंनी तर उघड नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणजे आपल्या मित्रपक्षांमध्ये नाराजी आहे. दुसरीकडे अजितदादांच्या गटामध्ये वळसे पाटील उघडपणे बोललेले नसतील तरी भुजबळांनी हातपाय आपटून दाखवलेला आहे. आणि कमी मंत्रीपद, तुलनेने कमी मंत्रीपद भाजपच्या वाट्याला आली तरी भाजपमध्ये नाराजीचा सूर उमटलेला कुठे दिसला नाही. हा फरक लक्षात घेण्यासारखा आहे. भाजपचे एकशे बत्तीस आमदार आहेत आणि मंत्रीपद फक्त वीस मिळाली आहेत. म्हणजे सहा ते सात आमदारामागे एक मंत्रीपद भाजपला मिळाले आणि उलट शिंदे गटामध्ये जवळजवळ काय म्हणाल तुम्ही पाच चार किंवा साडेचार आमदारांच्या मागे एक मंत्रीपद मिळाले तरी नाराजी आहे. अजितदादांच्या पक्षामध्ये तीच गोष्ट आहे. मग आपल्या पक्षातली नाराजी देवेंद्र फडणवीस कशी रोखू शकतात किंवा आपले मित्र पक्ष आणि आपल्या विरोधात बसलेले पक्ष यांना देवेंद्र फडणवीस कसे खेळवू शकतात फडणवीस, हा प्रश्न म्हणूनच अभ्यासण्यासारखा आहे. ज्यांना राजकारण शिकायचंय, समजून घ्यायचंय, राजकारणाचा अभ्यास करायचा आहे, राजकारणाचं विश्लेषण करायचंय, त्यांनी म्हणूनच देवेंद्र फडणवीस यासारख्या माणसाला समजून घेणं अगत्याचं आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाची एकूणच वेगळी रचना आज उभी करतायत असं मला वाटतं. मुख्यमंत्री पदावर हक्क असून सुद्धा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवायचं, अपमानित होऊन किंवा अधो काय तुम्ही पदावनती असताना उपमुख्यमंत्री व्हायचं, पण सगळ्याच्या सगळ्या महायुतीच्या राजकारणावर आपला अंकुश ठेवायचा, ही किमया जी काय देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवली आहे, त्यातून त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये निर्विवाद बहुसंख्येने महायुतीला सत्तेत आणून दाखवले. तीन पक्ष आणि मोठे पक्ष असताना सुद्धा जागा वाटपामध्ये कमीत कमी बिघाडी होईल आणि अधिकाधिक उमेदवार निवडून येतील, आपलेच नव्हे मित्र पक्षाचे निवडून येतील, यासाठी सुद्धा योग्य डावपेच खेळले. आणि ते झाल्यानंतर सरकार बनवताना थोडी खसखस पिकली तरीही योग्य रीतीने सरकार बनलं.
कुठलीही जाहीर कुजबूज होऊ शकली नाही. हे सगळं आपण बघितलं तर लक्षात येतं की हा माणूस हातात दगड सुद्धा घेत नाही, दगड मारला असं दाखवत सुद्धा नाही, पण न भिरकावलेल्या दगडामध्ये अनेक पक्षी मरतात कसे? भुजबळ तांडव करतायत आणि तिकडे शरद पवारांच्या गोटामध्ये, शरद पवारांच्या परिवारामध्ये आणि घरामध्ये दोन्ही पवारांनी एकत्र यावं यासाठी पलीकडून आग्रह सुरू होतो. आता शरद पवारांच्या पक्षामध्ये आणि त्यांच्या परिवारामध्ये देवेंद्र फडणवीसांचा इतका प्रभाव किंवा जादू चालू शकते का, मला वाटत नाही. जे कोमेजलेले अजितदादा होते लोकसभा निकालानंतर ते आज इतके प्रफुल्लित दिसत आहेत. ही किमया देवेंद्र फडणवीसांची नाही असं तुम्ही म्हणाल का? दोन उपमुख्यमंत्री घेऊन देवेंद्र फडणवीस काम करतायत, पण त्या दोघांनाही हाताळताना ते दोघे आपल्यासाठी आव्हान होऊ नयेत हे अत्यंत शांतपणे आणि नाजूकपणे देवेंद्र फडणवीस हाताळतायत. दुसरीकडे विधान परिषदेत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातली जी भांडणं आहेत त्याचा फायदा घेऊन आपला राम काय तो शिंदे सारखा नेता हा विधान परिषदेच्या अध्यक्षपदी आणून बसवला. त्याच्या आदल्या दिवशी उद्धव ठाकरे त्यांना भेटायला आले होते, ती हसत खेळत भेट झाली. टरबुजा एक तर तू राहशील असं धमकावलेली भाषा उद्धव ठाकरे वापरत होते, ते मुख्यमंत्र्याच्या दालनात येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतात आणि सुसंस्कृत राजकारणाची वगैरे चर्चा करतात. परत दुसऱ्या दिवशी जाऊन अमित शहा आणि मोदींना शिव्या घालतात. हे सगळं राजकारण बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्राच्या राजकारणात यशवंतराव चव्हाण गेल्यानंतर जी रचना आपल्या इच्छेनुसार शरद पवारांनी तयार केली होती आणि ते सत्तेत असोत किंवा विरोधी पक्षात बसोत, शरद पवार नेहमी आपल्याला पाहिजे तसं महाराष्ट्रातलं सत्तेचं किंवा विरोधी राजकारण घडवत आले किंवा बिघडवत आले. त्यांची जागा कुठलीही गर्जना आणि डरकाळी न फोडता ती जागा देवेंद्र फडणवीस आपल्याकडे घेत आहेत.
देवेंद्र फडणवीसांनी हळूहळू करत एकूण राजकारणाचा स्वरूप असं आणलेलं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा वीस वर्षापर्यंत महाराष्ट्राचं राजकारण हे भाजप आणि देवेंद्र फडणवीस या व्यक्तीभोवती फिरलं पाहिजे. या परिघाच्या आत असतील ते राजकारण आणि सत्तेचं राजकारण करतील. मात्र या परिघाच्या सत्ता राजकारणाच्या परिघाच्या आत असलेले पक्ष, मित्रपक्ष, शत्रुपक्ष, नेते जे कोणी असतील ते कार्यकर्ते यांना देवेंद्र फडणवीस या केंद्राच्या भोवती प्रदक्षिणा कराव्या लागतील अशी एक वेगळी रचना आजचे मुख्यमंत्री उभी करतायत हे लक्षात येतं. ज्या प्रकारे भुजबळांच्या बाबतीत पवार गोटात शांतता आहे आणि उद्धव ठाकरे नागपूरला फक्त पुष्पगुच्छ देण्यासाठी जाऊन पोहोचले, हे सगळं इतकं सोपं नाही मित्र, इतकं सोपं नाही. या गोष्टी वेगवेगळ्या मार्गाने घडवून आणल्या जातात. आपल्या मित्रांना चुचकारायचं, शत्रू पक्षाला वेगवेगळे सिग्नल द्यायचे. हा सगळा प्रकार बघितला तर महाराष्ट्राच्या राजकारणाची एक नवी रचना तयार होते. त्यामध्ये आपल्याला समजून घेतील, सांभाळून घेतील अशा विरोधी पक्षांना सांभाळून घ्यायचं. ते विरोधात जातील, शिव्याशाप देतील, पण तरीही आपल्याला हवी तीच कृती करतील. पक्षविरोधी राजकारण दिसेल, युती विरोधी राजकारण दिसेल, पण विरोधी गोटात आपल्याला हवे ते डावपेच आणि आपल्याला हव्या त्या कृती करणारा विरोधी पक्ष सुद्धा देवेंद्र फडणवीस निर्माण करतायत. उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा प्रयोग फसल्याची जाणीव झालेली आहे आणि परत एकदा आपल्या पक्षाला मुंबई आणि महाराष्ट्रात आपल्या पायावर उभं करायचं कसं याची चिंता उद्धव ठाकरेंना सतावते. काका कधी दगा देतील तेव्हा आपल्याला परत देवेंद्रकडेच धावावं लागेल, मोदी शहांकडे धावावं लागेल या चिंतेत अजितदादा आहेत. त्यांचे चाळीस आमदार निवडून आले, त्यामुळे त्यांना एक सुस्कारा सोडता आलाय. तो तो सुस्कारा अधिक काळ कसा टिकवता येईल याची भ्रांत अजितदादांना पण आहे. एकनाथ शिंदेना शिवसेना आणि पक्ष मिळालाय, तो आपला पक्ष म्हणून आपण कसा जनमानसात आणि निवडणुकीच्या राजकारणात उभा करायचा याची भ्रांत आहे. पण असली कुठलीही चिंता नाही आणि सगळं राजकारण कठपुतळीसारखं फिरवण्याची प्रक्रिया देवेंद्र फडणवीस हाताळत आहेत. स्वपक्षात त्यांनी आता कोणाचं आव्हान शिल्लक राहू दिलेलं नाही.
जे जे कोणी दहा वर्षापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी पक्षाच्या अंतर्गत राजकारणामध्ये आव्हान होते त्या सगळ्यांना त्यांनी नामोहरम करून टाकले, निष्प्रभ करून टाकलेले. या गेल्या पाच वर्षाच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस खूप मागे ढकलले गेले. अगदी जयंत पाटलांच्या भाषेत बोलायचं तर फौजदाराचा चपरासी झाला किंवा फौजदाराचा शिपाई झाला अशी टिंगल ज्याची जयंत पाटलांनी केली होती, तो चपरासी आज मुख्यमंत्री झाले, फौजदार झाले. राजकारणी बुद्धिबळासारखं असतं, तेवढी आठ घरं समोरपर्यंत पार करून पोचलेला एक प्यादा असतो ना, तो पण वजीर हत्ती होऊ शकतो, घोडा होऊ शकतो, हे जयंत पाटील विसरले. शरद पवार आपल्या चौसष्ट घरांच्या मर्यादा पार करायला लागले आणि म्हणूनच बुद्धिबळाच्या पटावर, राजकारणाच्या पटावर एक नवा राजा आता अवतरलेला आहे. दहा वर्षात फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणावर अशी पक्की मांड ठोकलेली आहे की यापुढे दहा वर्षात ते दगड हातात घेतील, तो भिरकावणार नाहीत, पण त्यांना हवे असलेले पक्षी मारले गेलेले दिसतील, जखमी होऊन विव्हळत पडलेले दिसतील. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.